राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कच्च्या वांग्याचे भरीत पाहणार आहोत. रेसिपी अगदी साधी सोपी आहे. भरीत कढईत न करता परातीत किंवा मोठ्या ताटात करतात. कांदा, टमाटर, मिरची हे सगळं कच्चे घालून वरतून फोडणी घालून करतात. तर हे खूप चविष्ट लागतं ह्या प्रकारचं भरीत. तर याआधी कढईमध्ये भरीत कसे बनवावे त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, आपण त्याचा नक्की लाभ घ्यावा. चला तर फटाफट रेसिपी पाहूया. त्यासाठी 1 किलो जळगावचे वांगे घेतलेले आहे. हे वांगे वेगळ्या चवीसाठी प्रसिद्ध आहे. तर वांगे वजनात हलके असावे म्हणजे ते चांगले असतात. आणि हा देठाकडचा भाग हिरवा पाहिजे, कोरडा नको आणि वांगं पिवळं नको. पिवळं वांगं जर असलं तर त्यामध्ये बिया असतात आणि तसं भरीत चांगलं लागत नाही. सगळ्यात आधी आपण एका वाटीत थोडंसं तेल घेऊ आणि ब्रशच्या मदतीने आपण वांग्यांना तेल लावून घेऊ. तुमच्याकडे ब्रश नसेल तर तुम्ही हाताच्या मदतीने तेल लावलं तरी चालेल. सगळीकडे तेल व्यवस्थित लावून घेऊ. तेल लावल्यामुळे वांगं पटकन भाजल्या जातं, त्याचबरोबर वांग्याचं साल काढतो ते पटकन सुटतं. वांग्यांना तेल धुतल्यानंतरच लावायचं आहे आपल्याला.
त्यानंतर आपल्याला वांग्यांमध्ये अशा प्रकारे चीर करून घ्यायची आहे, थोडीशी खोल. आणि यामध्ये ह्या मिरच्या आहे, ह्या मी धुवून घेतलेल्या आहे,
त्या आपण तिथे लावू.
तर हे बघा, इथे मी एक वांग्यामध्ये मिरच्या लावून घेतलेल्या आहे. बाकी 2 वांगे मी बिना मिरच्यांचेच भाजणार आहे.
वांगे भाजण्यासाठी गॅसवर जाळी ठेवू आणि 2-3 वांगे जेवढे मावतील तेवढे ठेवू. 2-3 मिनिटांनी वांगे फिरवत फिरवत भाजून घेऊ, म्हणजे वांगे व्यवस्थित भाजले जातात.
तुमच्याकडे हिरवे वांगे नाही मिळत असणार तर तुम्ही जे जांभळ्या रंगाचे वांगे मिळतात तेही घेतले तरी चालतील. अशाच प्रकारे आलटून पालटून आपण पूर्ण वांगं व्यवस्थित भाजून घेऊ. आपल्याला अशा प्रकारे जो खालचा भाग आहे तो सुद्धा असं उभा करून भाजून घ्यायचा आहे.
तुमच्याकडे जाळी नसणार तर ओव्हनची जाळी ठेवून भाजले तरी चालतील किंवा गॅसच्या बर्नरवर भाजले तरी चालतील. तर वांगे व्यवस्थित भाजून झालेले आहे. बघा, मऊसुद्धा झालेले आहे. भाजलेले वांगे एका परातीत काढून घेऊ.
वांगे पूर्ण गार झालेले आहे. आता यातली जी मिरची आहे ती आपण काढून घेऊ.
आता वांग्याचे सालं काढून घेऊ. वाटीत पाणी घेऊन व्यवस्थित सालं काढता येतात. वांग्यांचे देठ काढून घेऊ. या देठाची भाजी देखील खूप छान होते किंवा सुरीने देठ कट केले तरी चालतील.
आता वांगे आपण हाताच्या मदतीने एकजीव करून घेऊ.
यामध्ये जर जास्त बिया असतील तर तो बियांचा पोर्शन काढून घ्यावा किंवा एखाद्या वेळेस वांग्यामध्ये खूप असं कडक पोर्शन असतो, जर तो व्यवस्थित मॅश नाही होत असणार तर तेवढा भाग काढून घ्यावा.
तर इथे वांगे मी व्यवस्थित मॅश करून घेतलेले आहे. भरीत मी परातीतच करणार आहे. यामध्ये घालूया एक मोठा बारीक चिरलेला कांदा, एक मोठा बारीक चिरलेला टमाटर, 2 बारीक चिरलेली कोथिंबीर, 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी खलबत्त्यात कुटून घेतलेल्या आहे त्या घालू, अर्धा चमचा हळद, पोहे खायचे 2 चमचे लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकतात आणि चवीपुरतं मीठ.
आता भरीतवर घालण्यासाठी आपल्याला फोडणी तयार करायची, त्यासाठी मी लोखंडी बुटलं तापायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये घालूया 2 मोठ्या पळ्या भरून तेल. तेल थोडं आपल्याला जास्त घ्यायचं आहे. तेल तापलं आहे, आता यामध्ये घालूया मोहरी आणि गॅस बंद करूया. आता तयार फोडणीत घालूया हिंग आणि हे जे गरम तेल आहे आधी आपण हे लाल तिखट आणि थोडंसं हळदवर घालून म्हणजे हे भाजल्या जातील आणि मग ही फोडणी आपण यावरती घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
तर हे वेगळ्या प्रकारच्या भरीतची रेसिपी आपल्याला कशी वाटली मला अभिप्राय द्यायला विसरू नका. आणि हो, रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.